भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यावर होणारी जहरी टीका त्यांचे समर्थक आणि भाजपचे पदाधिकारी कसं सहन करतात हा खरा आजचा चर्चेतला प्रश्न आहे. लोकसभा जसजशी जवळ यायला लागली तसतशी टीका ही जहरी व्हायला लागली. ते कपिल पाटील यांच्यावर गेल्या 2 वर्षापासून विविध प्रकारची टीका होते. आता त्या टीकेला धार आलेली आहे. म्हणजे खरं तर कपिल पाटील हे विरोधकांचे नेहमी टार्गेट राहिलेले आहेत. त्यांच्यावर नको तेवढी नको ती टीका केली जाते आणि एक दिसतंय की कपिल पाटील यांच्यावर होणाऱ्या टीकेला त्यांचा कुठलाही समर्थक किंवा भाजपचा पदाधिकारी किंवा सोशल मीडियावर काम करणारी भाजपची यंत्रणा ही कोणीही उत्तर देत नाही. याच्यामागचं नेमकं कारण काय? जे खरं तर देशभर भाजपची जी सोशल मीडिया सांभाळणारी जी टीम आहे तिचा हात जगभरात कोणी धरू शकणार नाही. जे देशात नाही, पूर्ण जगामध्ये ही टीम अत्यंत चांगल्या प्रकारे काम करते. जे खऱ्याचं खरं खोट्याचंही खरं कसं करायचं हे या टीमला जमतंय. जे भाजपच्या त्याच्यामध्ये हातखंड आहे. ते पूर्ण देशामध्ये जेवढे राजकीय पक्ष आहेत ते या भाजपच्या सोशल मीडिया टीम समोर हातबळ आहेत. अक्षरशः त्यांनी गुडघे टेकलेले आहेत. जे विरोधकांच्या 100 पावलं ही टीम पुढे असते. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र ही टीम सपशेल फेल आहे. जे सातत्याने कपिल पाटील यांच्यावर टीका होते. म्हणजे गेले 8 दिवस तर कपिल पाटील कारण नसताना त्यांना ट्रोल केलं जात आहे, टार्गेट केलं जात आहे. न ऐकवणारी न वाचवणारी अशी टीका ही सोशल मीडियावर साध्या साध्या लोकांकडून केली जाते. वाटेल ते प्रश्न विचारले जातात, मात्र कुणीही त्या संदर्भात बोलायला तयार नाही, उत्तर द्यायला तयार नाही. कपिल पाटील यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप झाले. त्याच्यातला पहिला आरोप असा होता की कपिल पाटील यांनी मतदारसंघामध्ये काहीही काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांचा पराभव होणार. मी स्वतः कपिल पाटील यांना या संदर्भात प्रश्न विचारला. याच चॅनलवर 3 भागामध्ये मुलाखत घेतली. जेवढे प्रश्न सोशल मीडियावर विचारले जात होते, जेवढी टीका केली जात होती, ते सगळे प्रश्न घेऊन त्यांच्या समोर बसलो आणि त्यांनी त्याची अगदी स्पष्टपणे कुठलाही आडपडदा न ठेवता त्याची उत्तरं समर्पक पद्धतीने दिलेली आहेत. ते खरं तर या सगळ्या सोशल मीडिया टीमच्या हातामध्ये किंवा भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये कपिल पाटील यांनी केलेली सगळी कामं आहेत. जे त्यांनी याच चॅनलवर सांगितलं होतं की 30 ते 32 हजार कोटींची कामं या मतदारसंघामध्ये होणार आहेत, काही झालेली आहेत. नावासहित म्हणजे कोणत्या गावामध्ये कोणतं काम झालंय, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणती कामं चालू आहेत, हे अगदी तोंडपाठ त्यांनी कॅमेऱ्यासमोर सांगितलं होतं. आणि तरी सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत की कपिल पाटील यांनी काय कामं केली. तर निदान जी कामं कपिल पाटील यांनी सांगितलेली आहेत ती जरी त्यांनी सांगितली सोशल मीडियाच्या उत्तरातून तरी खूप मोठं काम होईल. मात्र भाजपची सोशल मीडिया टीम ही खरी तर घाबरते. भाजपचे पदाधिकारी आणि कपिल पाटील यांचे खंदे समर्थक म्हणजे विविध पक्षामध्ये आहेत तेही उत्तर देत नाही. त्याच्यामागचं कारण काय? म्हणजे खरं तर कपिल पाटील यांच्यावर टीका केल्यानंतर यांना आनंद होतो का, यांना खुशी होते का, जे मनातल्या मनात यांना गुदगुल्या होतात का, अशी शंका घ्यायला बराचसा वाव आहे. कारण प्रत्येक ग्रुपवर हे भाजपचे पदाधिकारी आहेत, कपिल पाटील यांचे समर्थक आहेत, सोशल मीडिया टीम तर सर्व सोशल मीडियावर असते, ते प्रत्येक ग्रुपवर, फेसबुकवर सगळ्या ठिकाणी ही लोक वावरत असतात. ते वावरणं त्यांचं गरजेचं असतं. ते ती वाचतात आणि पुढे निघून जातात. याचा अर्थ हे घाबरट आहेत, नेभलट आहेत, अगदीच आमच्या भाषेत सांगायचं झालं तर हे शंड आहेत. तर ज्या आपल्या नेत्यावर टीका होत असताना शांत बसतात, गप्प बसतात, त्याचं उत्तर देऊ शकत नाही. जे काही लोकांवर जेव्हा टीका होते तेव्हा त्यांचं खोटं असतं तरीही ते खरं सांगण्याचा प्रयत्न करतात. ते 100% काही लोक ग्लोबल स्थिती वापरतात. म्हणजे एकच गोष्ट 10-10 वेळा सांगितल्यानंतर ती खरी वाटायला लागते, त्याप्रमाणे ही लोक या गोष्टी हॅमर करतात. आणि त्याच वेळी प्रचंड काम उभारलेलं असतानाही, कामं केलेली असतानाही हे कपिल पाटील यांच्यावर रोज टीका होते, अत्यंत घाणेरड्या भाषेत टीका होते. कपिल पाटील हे सुरुवातीला सरपंच होते, म्हणजे ते आता मंत्री झाले त्याचा भाग नाहीये. सरपंच ते केंद्रीय राज्यमंत्री या पदाच्या काळामध्ये, या प्रवासामध्ये ते पंचायत समितीचे सभापती होते, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, उपाध्यक्ष होते, बऱ्याचशा गोष्टींची पदं त्यांनी भूषवलेली आहेत. या दरम्यान त्यांनी केलेली कामं ही प्रचंड आहेत. लोकांसमोर ती त्यांच्या माध्यमातूनच येतात. कार्यकर्ता सांगायला तयार नाही. भाजपचा कुठलाच पदाधिकारी आमचं त्यांनी भलं केलंय किंवा आमचं त्यांनी काम केलंय किंवा आमच्या गावात काम केलंय हे कुणीही सांगायला तयार नाही. म्हणजे रोज जर सकाळी कपिल पाटील जेव्हा त्यांच्या बंगल्यावर असतात त्यावेळेस जर तिथे गेलं कोणी आणि बघितलं तर त्यांच्याकडे शेकडो लोक दारात कामं घेऊन उभी असतात. त्याच्यापैकी 90% लोक ही समाधान होऊन परत गेलेली असतात. 10% लोकांचं काम होतं न होतं की सगळीच कामं होतात त्यातला भाग नाहीये, पण 90% लोकांची कामं ही समोरासमोर झालेली असतात. कपिल पाटील एक स्वभाव आहे, हो तर हो, नाही तर नाही. ते स्पीकर फोनवर बोलतात, पत्र द्यायचं तर पत्र देतात. अगदीच त्या लोकांसाठी, म्हणजे खरं तर कपिल पाटील यांचा काही संबंध नसताना बऱ्याच लोकांसाठी ते पंगा घेतात, कधी अधिकाऱ्यांशी पंगा घेतात, कधी विरोधकांशी पंगा घेतात, वाईट पण घेतात, पण त्या कार्यकर्त्याचं काम करायला लावतात. पण त्याच वेळेस ज्या कार्यकर्त्याचं काम होतंय त्या कार्यकर्त्याकडून काहीतरी अपेक्षा ही नेत्यांची असते की माझ्यावर जेव्हा टीका होते किंवा जेव्हा मी अडचणीत येतो तेव्हा माझ्या बाबतीमध्ये कोणीतरी बोलावं. मात्र असं कोणीही बोलायला तयार नाही. या संदर्भात मी सातत्याने टीका करून झाले, सातत्याने बोलून झालंय. मागच्या एका भागामध्ये सांगितलं होतं की जे समर्थक प्रकाश पाटील यांना लाभलेले आहेत, शिवसेनेचे उपनेते, किंवा एकनाथ शिंदे साहेब यांना लाभलेले आहेत, ते समर्थक कपिल पाटील यांना का लाभलेले नाही आहेत? त्यांना माणसं ओळखण्यात त्यांची चूक झाली की काहीतरी पदाधिकारी नेमण्यामध्ये चूक झालेली आहे? कारण प्रकाश पाटील यांच्या विरोधामध्ये एक पोस्ट व्हायरल झाली. तात्काळ वाड्यातील एका कार्यकर्त्याने थेट पोलीस ठाण्यामध्ये जाऊन, निलेश दशरथ पाटील या कार्यकर्त्याने जाऊन त्या गोरखनाथ नावाच्या म्हणजे 9209796989 या नंबरवरनं टीका केल्यानंतर, सोशल मीडियावर त्यांच्या विरुद्ध लिहिल्यानंतर वाडा पोलीस ठाण्यामध्ये रितसर कंप्लेंट दिली. त्या कोणी जो सोशल मीडिया वापर करता होता त्यांनी पोस्ट टाकली होती, त्याचा शोध सुरू केला आणि त्याला अद्दल घडवली. हे तात्काळ घडलं. म्हणजे प्रकाश पाटील यांच्या बाबतीमध्ये ही आलेली पहिलीच पोस्ट आणि पहिल्याच पोस्टमध्ये शिवसैनिकांनी विकेट घेऊन मोकळं केलं. दुसरी पोस्ट आहे भाजपचीच, रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीमध्ये विक्रमगडमधून एक पोस्ट व्हायरल झाली आणि त्या पोस्टमध्ये असं लिहिलं होतं, त्यांचा फोटो टाकला होता, रवींद्र चव्हाण, पडळकर, अगदी प्रवीण दरेकर असे 3-4 लोकांचे फोटो टाकलेत भाजपचे आणि खाली लिहिलंय, कुत्तो कितना भी भोको दहाड़ने से तुम्हारी फटनी लगी है, शेर के दहाड़ने से तुम्हारी फटनी लगी है. असं सुरेश सहारे वसुरी यांनी एक पोस्ट व्हायरल केली. भाजपचे कार्यकर्ते, म्हणजे तिथली लोकसभा पालघर आहे, पालघर लोकसभा कार्यकर्ते संतप्त झाले. तिथल्या जिल्हाध्यक्षांनी आदेश दिला की हा जो कोणी आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा. आपल्या भाजपच्या नेत्यांवर कोण जर अशा प्रकारची टीका करत असेल खोटी चुकीची तर त्यांना धडा शिकवा. आज संदीप पावडे म्हणजे 25/12/2023 रोजी दीपक दुंदू पावडे यांच्या लेटर पॅडवर जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत त्या दीपक पावडेंनी एक पत्र दिलंय आणि त्यांनी सांगितलंय की मी बरंचसं काही लिहिलं ते नाही वाचत. अन्यथा जिल्हा अध्यक्षांच्या आदेशानुसार पूर्ण जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही, याची दखल घ्यावी, आम्ही आंदोलन करू. पोलीस निरीक्षकांना त्यांनी आजच 25 तारखेला त्यांनी पत्र दिलंय आणि त्या पत्रावर झाडून सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या, म्हणजे 22 पदाधिकारी पालघर जिल्ह्यातले जे आहेत त्या सगळ्यांच्या सह्या आहेत. विक्रमगड तालुका आक्रमक भाजपचा झालेला आहे. फक्त रवींद्र चव्हाण आणि भाजपच्या काही नेत्यांवर टीका झाल्यानंतर एवढ्या आक्रमकपणे भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात, पोलीस निरीक्षकांना जाऊन जाब विचारतात, आंदोलनाचा इशारा देतात आणि पूर्ण जिल्ह्यामधली कायदा सुव्यवस्था बिघडवू असं सांगतात. त्यावेळेस भिवंडी लोकसभेमध्ये अशा प्रकारची भाजपची यंत्रणा का नाही असा प्रश्न पडतोय. म्हणजे प्रकाश पाटील यांच्यावर टीका झाल्यानंतर, मुख्यमंत्र्यांवर टीका झाल्यानंतर तात्काळ सवाल जवाब घडले, फार तोंड बंद करून टाकली. आता विक्रमगडमध्ये किंवा पालघर जिल्ह्यामध्ये तेच चाललंय. कपिल पाटील यांच्या बाबतीमध्ये मात्र हे सगळं सुरू असतानाच प्रत्येक ग्रुपवर कपिल पाटील यांच्या विरोधात टीकेचा पाऊस पडतोय. म्हणजे फेसबुकवरही तेच चालू आहे, युट्यूबवर तेच चालू आहे, व्हॉट्सअपवर तर विचारता सोय नाही अशा पद्धतीच्या घाण कमेंट्स येत आहेत. ते कपिल पाटील काहीही करत नाही, ते शांत बसलेत. जी लोक करतायत त्यांच्या बाबतीमध्ये बोलायची हिंमत नाहीये. कपिल पाटलांच्या बाबतीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर ही टीका होते आणि या संदर्भात कोणीही काही बोलायला तयार नाही. हे का बोलायला तयार नाही असा प्रश्न सातत्याने विचारला जातोय. खरं तर भारतीय जनता पार्टीमध्ये सोशल मीडिया सांभाळणारी एक वेगळी यंत्रणा आहे. प्रत्येक प्रश्नाला त्यांना उत्तर देता येईल अशी व्यवस्था आहे. कपिल पाटील यांनी कामं केलेली आहे ती दाखवता येण्यासारखी परिस्थिती आहे आणि तरी सुद्धा पदाधिकारी शांत आहेत. कपिल पाटील यांचं समर्थक म्हणवणारे त्यांनी तर अक्षरशः ढुंगणामध्ये शेपट्या घातलेल्या आहेत, त्यांच्या तोंडातून शब्दही फुटायला तयार नाहीये. कपिल पाटील यांच्याकडनं वाटेल ती कामं करून घ्यायची, त्यांच्याकडनं वाटेल तेवढा निधी घ्यायचा, पैसे कमवायचे, त्यांच्या जीवावर वाटेल ते धंदे करायचे. आणि जेव्हा कपिल पाटील यांच्यावर टीका होते तेव्हा मात्र डुंगणामध्ये शेपट्या घालून बसायचंय. कपिल पाटील यांनी आता सुधारलं पाहिजे. या अशा लोकांवर भरोसा ठेवण्यापेक्षा त्यांनी स्वतंत्र स्वतःची यंत्रणा उभारली पाहिजे आणि त्या माध्यमातून प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं गेलं पाहिजे. कारण समोर निवडणुका आहेत, लोक सोशल मीडियावरच आहेत, व्हॉट्सअप फेसबुक वाचतायत. जेव्हा तुमच्यावर आरोप होतोय आणि त्याला तुम्ही जेव्हा उत्तर देत नाही तेव्हा ती टीका खरी वाटायला लागते, कारण यांच्याकडे बोलायला काहीच नाहीये. कपिल पाटील यांनी काय काम केले दाखवा असं जेव्हा सांगतात तेव्हा भाजपचा एकही कार्यकर्ता एकही काम सांगायला तयार नाही. पुन्हा जिथे चांगलं कपिल पाटील यांच्याबद्दल बोललं जातं, चांगलं लिहिलं जातं, त्याच्यावर प्रतिक्रियाही द्यायला ही लोक तयार नाही. म्हणजे चांगल्याला चांगलं तर सांगा.
हे ज्या ज्या वेळेस काही समर्थक जे कपिल पाटील यांच्या पक्षाचे नाही आहेत, ते कपिल पाटीलच्या प्रेमापोटी, त्यांच्यावर जे प्रेम आहे त्याच्या पोटी काही जर चांगलं बोलले लिहिलं तर त्याच्यावरही प्रतिक्रिया द्यायला तयार नाही का होय चांगलं आहे, खरं आहे, किंवा ज्या पद्धतीने व्यक्त व्हायला पाहिजे तीही व्यक्त करण्याची क्षमता या कपिल पाटील यांच्या समर्थकांमध्ये किंवा भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाहीये. आणि म्हणूनच आता चर्चा सुरू आहे. ते पालघर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारचे गुन्हे नोंदवायला सुरुवात झाली भाजपच्या विरोधामध्ये टीका करणाऱ्यांच्या विरोधात, आणि खास करून प्रकाश पाटील शिवसेनेचे उपनेते त्यांच्यावर टीका फक्त एकदाच झाली आणि त्या टीकेला सडेतोड उत्तर दिलं गेलं. तेव्हा सांगितलं की कपिल पाटील यांच्याकडे जी फौज आहे ही गांडूंची फौज आहे. कपिल पाटील यांनी आता गांडूंची फौज न बाळगता शूरांची, मर्दांची फौज जवळ बाळगावी की जी सडेतोड उत्तर देईल, जी जशास तसं उत्तर देईल. ती यंत्रणा विरोधकांकडे आहे. तशीच किंबहुना त्यापेक्षा चांगली यंत्रणा जर कपिल पाटील यांनी वेळीच उभारली नाही तर निवडणुकीमध्ये मात्र कपिल पाटील यांच्यावर होणारी टीका कोणीही रोखू शकणार नाही. आता जो प्रश्न असा होता की कपिल पाटील यांच्यावर होणारी जहरी टीका त्यांचे समर्थक का सहन करतात, त्याच्यामागचं एकच कारण आहे, ते म्हणजे ही लोक घाबरतात. जे पदाधिकारी आहेत, जे समर्थक आहेत, ते फक्त खाण्यापिण्यापुरती आहेत. म्हणजे आमच्यावर संकट आल्यानंतर आमच्या बाजूने कपिल पाटील धावून येतील, मात्र ज्यावेळेस कपिल पाटील यांच्यावर टीका होईल तेव्हा आम्ही ती वाचून अगदी मनातल्या मनात, गाळातल्या गाळात हसत राहू की बरं झालं कपिल पाटील यांचा काटा निघायला सुरुवात झालेली आहे. आज सत्ता आहे, कपिल पाटील मंत्री आहेत, तरी सुद्धा यांची हिंमत होत नाही. उद्या सत्ता गेली तर सत्ता नसल्याने विरोधक जर सत्तेवर आले तर या पळपुट्यांची काय अवस्था होईल याची कल्पना न केलेली बरी. खरं तर संकटात जो खंबीरपणे पाठीशी उभा राहतो तो खरा मित्र. खाया प्यायला भरपूर येतात. म्हणजे उद्या जर कपिल पाटील यांनी एखादा कार्यक्रम ठेवला आणि जेवण ठेवलं तर तिथे हजारोंची गर्दी होते. म्हणजे कपिल पाटील यांना भेटायला रोज शेकडो लोक तिथे असतात, पण त्यातला एकही माणूस असा नाहीये की जो कपिल पाटील यांच्यावर होणाऱ्या टीकेला उत्तर देईल. आणि म्हणूनच पालघर जिल्ह्यातील भाजपा जशी तिथल्या जिल्हा अध्यक्षांमुळे स्ट्रॉंग आहे, शिवसेनेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एकनाथ शिंदे साहेबांवरची टीका कोणी सहन केली जात नाहीये. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस शिवसेनेचे गोविंद पाटील नावाचे पदाधिकारी वाडा तालुक्यातील होते, ते सातत्याने टीका करायचे, मी स्वतः शरद पाटील म्हणून वाडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि तेव्हापासून त्यांची तोंड बंद झाली. म्हणजे आतापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत ते खोके वगैरे जे बोललं जायचं ना, ती टीका कायमची बंद झाली. कारण रितसर गुन्हे नोंदवले गेले, अगदी चार्जशीट कोर्टापर्यंत पाठवली गेली, त्यांची तोंड बंद झाली. जे विक्रमगडमध्ये झालंय, जे वाड्यामध्ये झालंय, ते भिवंडी लोकसभा मतदारसंघामधले भाजपचे कार्यकर्ते का करत नाही, हा खरा प्रश्न आहे.